जेव्हापासून यांची खुर्ची गेली तेव्हापासून यांना लागली मिरची. ते काय पोट काय दुखतंय, पोटात कुणी प्रधानमंत्र्यांनी काम चांगलं केलं, अमित शाह साहेबांनी चांगलं काम केलं. बाळासाहेबांचं स्वप्न अयोध्येत राम मंदिर बांधण्याचं होतं, काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम हटवण्याचं होतं. कुणी स्वप्न पूर्ण केलं? या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी अयोध्येमध्ये राम मंदिर बांधलं आणि काश्मीर मधलं तीनशे सत्तर कलम मोदीजींच्या नेतृत्वाखाली अमित भाईंनी, अमित शाह साहेबांनी रद्द केलं. मग बाळासाहेबांचं ज्यांनी स्वप्न साकार केलं त्यांना रोज सकाळ संध्याकाळ त्यांचा उद्धार करता, आरोप करता, त्यांच्यावर वाटेल ते बोलता. परंतु ही देशातली महाराष्ट्रातली जनता हे चांगलं त्यांना ठाऊक आहे की खऱ्या अर्थाने हा देश पुढे नेण्याचं काम आदरणीय मोदी साहेब करतायत. देशाचं अर्थव्यवस्था अकराव्या नंबरवर होती ती पाचव्या नंबरवर आणण्याचं काम मोदी साहेबांनी केलं. या चित्राताई, या लाडकी बहीण एक आली दुसरी. आणि म्हणून देशाची अर्थव्यवस्था पाचव्यावरून तिसऱ्यावर आणण्याचं काम आता या ठिकाणी करताय. पण अनेक लोक बोलले, राज ठाकरे साहेब बोलले यांना खोके नाही कंटेनर लागतात, राणे साहेब बोलले, रामदास भाई बोलले, निलेश नितेश राणे बोलले, हे काही नवीन नाही. पण नीलम ताईच्या मागे एवढे लागले, एवढे लागले, एवढे मिरच्या लागल्या, पण नीलम ताईला देखील एक माझी लाड बहीण, तिला एवढ्या खालच्या दर्जावर जाऊन बोलणं, आरोप करणं त्यांना शोभत नाही. अरे दूध का दूध खरं बोललं की ते खरं बोलल्यानंतर कसं मनाला बोचतं, खरं बोलल्या त्या. आणि काय बोलल्या खोटं, ते काय देना बँकच आहे, इकडं देना बँक आहे, दोन्ही हाताने आम्ही आतापर्यंत दिलं आणि समोर लेना बँक आहे. आणि म्हणून एवढं मी एवढंच सांगतो, जे बोलले बोलल्या ते कटू सत्य आहे. परंतु जाऊ द्या, त्याच्यामध्ये मला जायचं नाही. परंतु एका भगिनीला जी नीलमताई गोरे कुठेही राज्यामध्ये महिलावर अत्याचार होऊ द्या, काही दुर्घटना घडू द्या, पहिली धावून जायची.
तेव्हा नीलमताई चांगल्या होत्या. आता देखील या ठिकाणी शक्ती विधेयकामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. त्याचबरोबर आता होणाऱ्या विधानसभेच्या अधिवेशनात महिला सक्षमीकरणाचं त्यांनी चर्चा मागितली. महिलांना अधिक सक्षम करणं, महिलांना अधिक ताकद देणं यासाठी देखील नीलमताई काम करतायत. आणि हेच पोटदुखी आहे. जे चांगलं काम करेल त्याचा निषेध कसा करायचा, त्याला बदनाम कसं करायचं, ही पोटदुखी आहे. पोटदुखी थांबत नाही याचं कारण ते डॉक्टर कडून औषध घेत नाहीत, ते कंपाऊंडर कडून औषध घेतात. आणि म्हणून मुरजीभाई, मुरजी काका, तू इकडं बोलल्याप्रमाणे पंचवीस हजाराने निवडून आलाय. आता तुमची जबाबदारी आहे. मगाशी तुम्ही सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या विधानसभा जिंकली आपण, आता आपल्याला महापालिका जिंकायची आहे. मुंबई महापालिका ज्यांनी एकनाथ शिंदे जेव्हा नाले सफाईचं काम बघायला गेला ते म्हणाले एकनाथ शिंदे रस्ता जेव्हा आपण डीप क्लीन ड्राईव्ह सुरू केलं, रस्ते स्वच्छ करणं, माती काढणं आणि पाण्याने धुणं, ब्रिटिश काळात कधीतरी कधी कोणी बघितले धुताना, परंतु हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर ते काम सुरू झालं. म्हणाले हे काय मुख्यमंत्र्याचं काम असतं, मग काय मुख्यमंत्र्याचं घरी बसायचं काम असतं? हा एकनाथ शिंदे रस्त्यावरचा जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून तुम्ही तर तिजोरी धुतली, तिजोरी साफ केली, आम्ही तर रस्ते धुतोय, रस्ते साफ करतोय. अरे मुंबईतली जनता जी आहे ही कामाला महत्व देणार आहे, काम करणाऱ्याच्या मागे उभी राहणार आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की हा सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा, मी मगाशी सांगितलं का का पोटदुखी, का शेतकऱ्याच्या मुलानं मुख्यमंत्री होऊ नये. गावी गेलो की म्हणाले हेलिकॉप्टरने जाऊन शेती करतो, मग काय गाडीने जाऊ? अरे मुख्यमंत्र्याचे दहा तास गेले तर मी सह्या माझ्या दहा हजार सह्या होतील. मी आपल्याला सांगतो आतापर्यंतच्या इतिहासामध्ये सगळ्यात जास्त सह्या करणारा हा तुमचा एकनाथ शिंदे आहे. अडीच वर्षात त्यांनी अडीच कोटी मुख्यमंत्री सहायता निधीत दिले. या एकनाथ शिंदेने चारशे साठ कोटी रुपये दिले अडीच वर्षात, चारशे साठ कोटी. जेव्हा माझ्याकडे मुख्यमंत्री सहायता निधीचा पत्र आला लगेच मी सही करतो. आजही मुख्यमंत्री सहायता निधीमधून मुख्यमंत्री देवेंद्रजी धडाधड पैसे देत आहेत. काय हे पैसे कुणाचे आहे? सर्वसामान्य लोकांचे जीव वाचवण्यासाठी.
एक आपल्याला सांगतो, कोल्हापूरमध्ये एक मुलगी आली समोर, मुस्लिम मुलगी होती आणि तिच्या हातात एक छोटं बाळ होतं. मी म्हणालो हिचं काहीतरी काम असेल. मी म्हणलं काय आहे तुमचं काम आहे? बोले इसका नाम दुआ है. मग काय? बोले आपने मुख्यमंत्री सहायता निधि से इसको पैसे दिए और इसकी जान बच गई, इसलिए इसका नाम दुआ रखा है. जात पात धर्म भेद सोडून आपण काम केलं. आणि म्हणून आज मी तुम्हाला एवढंच सांगतो की जेव्हा खोट्या बातम्या पसरवतात, eknath shinde नाराज आहे, eknath shinde गावाला गेला की नाराज झाला, eknath shinde रुसला. एकनाथ शिंदेला पदाची भूक कधीच नव्हती. दोन हजार बावीस साली सत्ता सोडून नगर विकास मंत्री असताना माझ्यावर आठ मंत्री पाय उतार झाले, सत्ता सोडून दिली. आणि शिवसेना वाचवण्यासाठी यांनी शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधली होती, धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधला होता, तो सोडवण्यासाठी एकनाथ शिंदेने उठाव केला, संघर्ष केला आणि फक्त राज्यात देशात नाही तर जगातल्या बत्तीस देशांनी याची नोंद घेतली. हा eknath shinde पदाला भुकेलेला नाही. आणि म्हणून मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता सारखाच मी वागलो, कालही कार्यकर्ता म्हणून, आजही कार्यकर्ता आणि उद्याही कार्यकर्ता म्हणून वागणार. हा eknath shinde कधी खुर्चीला चिकटून बसला नाही. या वेळेत देखील मी स्वतः आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना आणि आदरणीय अमित भाईंना फोन केला, महायुतीचे नेते म्हणून तुम्ही जो निर्णय घ्याल तो या एकनाथ शिंदेला आणि शिवसेनेला मान्य आहे. खुर्चीला चिटकून बसणारा eknath shinde नाही, हा खुर्ची शोधणारा नाही, तर हा eknath shinde माणूस शोधणारा आहे आणि माणसाचे प्रश्न शोधणारा आहे, माणसाच्या समस्या शोधणारा eknath shinde आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत हा महाराष्ट्राला समर्पित सेवा करणारा eknath shinde आहे. आणि महाराष्ट्रातल्या माझ्या लाडक्या बहिणी, लाडके शेतकरी, लाडके भाऊ, या सगळ्यांचा अधिकार या एकनाथ शिंदेवर आहे. हा मानणारा या eknath shinde आहे. आणि म्हणून.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.